मालेगाव महानगरपालिकेचे माजी महापौर श्री नरेंद्र सोनवणे यांची लोकशाहीची फसवणूक करणाऱ्यांचा काळा चेहरा जनतेसमोर उघडा करणारी पत्रकार परिषद आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राधिका हॉटेल येथे पार पडली.
संगमेश्वर स्थानिक पातळीवर एक गोष्टीचं सर्व आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यामध्ये कुजबूज होती. आपण देखील प्रभागात अशा पद्धतीने बोगस दुवा नावे असू शकतात, मात्र चर्चा करण्यापलीकडे जाऊन कोणी याबाबत सत्यता पडताळण्याची प्रयत्न केलेला नाही. त्यातच माननीय सुप्रीम कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याबाबत एक कालमर्यादा लिहून दिलेली आहे, तसा आदेश आलेला आहे. शासनाकडून चार सदस्य प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर माझा आधीचा आठ नंबर प्रभाग आणि आता सध्याचा नऊ नंबर प्रभागाच्या मी याद्या चाचपणी केली, तर त्या यादी क्रमांक दोनशे ब्याऐंशी ते तीनशे नऊ या यादीमध्ये हा समाविष्ट झालेला प्रभाग नवीन आहे. वैयक्तिक मागील तीन निवडणुका अनुभव व सध्याचे संपूर्ण देशाचे वातावरण नुसार काही कार्यकर्त्यांनी दोनशे ब्याऐंशी ते तीनशे नऊ या यादींची छाननी केली. छाननी संपल्यानंतर ज्या गोष्टी निदर्शनात आल्या त्या अत्यंत धक्कादायक आहेत. फुले शाहू आंबेडकरांनी समतेचा विचार या देशाला दिला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्या दिले त्या संविधानातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मतदान किंमत ही समान आहे. खऱ्या अर्थाने लोकशाही ही ताकद आदरणीय बाबासाहेबांनी या देशात रुजवलेली आहे. भारतीय नागरिकाचे मत ही खरी लोकशाहीची ताकद आहे. माझं वैयक्तिक भावना आहेत, मात्र माझ्या प्रभागापुरता मतदान याद्यांचा अभ्यास केल्यानंतर ज्या काही गोष्टी मला निदर्शनात आल्या, ज्या गोष्टी आल्या, ज्या गोष्टीमुळे लोकशाहीचा क्रूर हत्या झाली असे मला वाटले, त्यामुळे या गोष्टीमुळे प्रभाग माझ्या प्रभागाच्या नागरिकांना निदर्शनात आला आल्या पाहिजे ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. या गोष्टी प्रशासन सर्व अधिकाऱ्यांना निदर्शनात आणलेल्या आहेत आणि त्यांना आल्या पाहिजे. एक प्रयत्न आहे जेणेकरून पारदर्शक निवडणूक ही भारतीय लोकशाहीची वज्रमूठ आहे.
आणि जी ती जपण्याचा माझा प्रामाणिक असा प्रयत्न आहे. माझ्या माध्यमातून या गोष्टींच्या नागरिकापर्यंत तसेच प्रशासन प्रशासनापर्यंत पोहोचविण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. संपूर्ण प्रभागाच्या याद्या नजर टाकल्यानंतर साधारणतः पंचवीसशे ते तीन हजार ही नाव दुबार आढळली आहेत. ही गोष्टी एवढ्याच थांबत नाही. मालेगाव शहरामध्ये मध्य व बाह्य असे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. मध्य विधानसभा बरेचसे नावे ही बाह्यमध्ये आले. माझ्या प्रभागातील अशा नावांची बद्दल मी सविस्तर छाननी करून याबाबत मालेगाव बाह्यचे निवडणूक प्रमुख माननीय तहसीलदार साहेब यांना शासनाने घालून दिलेल्या मुदतीच्या आत हरकत घेतली आहे. मालेगाव शहरातले मध्य व बाह्य या पलीकडे जाऊन बागलान मतदारसंघ क्रमांक एकशे सोळा, धुळे मतदारसंघातले काही ग्रामीण भागातले तर काही नाशिक शहरातले हे सुद्धा माझ्या प्रभागामध्ये दुबार आहेत. मालेगाव विधानसभा मतदारसंघातील किती नावं आहेत हा माझा भाग नाही, किती दुबार नाव हे माझा भाग नाही, पण मी आज या ठिकाणी फक्त माझ्या प्रभागातील मतदार याद्यांमध्ये गोळा गोळाबाबत याद्यांच्या ज्या काही घोळ झालेला आहे त्याबाबत आपल्यासमोर आलेलो आहे. मी जरी माजी नगरसेवक असलो किंवा पेशाने राजकीय असलो तरी एक करण्या करण्याचा माझा उद्देश हा नुसता राजकारण नसून जे नौखे तरुण समाजसेवा सेवेच्या माध्यमातून राजकारणात आपली जागा आपला ठसा उमटण्याचा प्रयत्न करतायत, समाजाचं सेवा करतायत, गोरगरीब जनतेकडे धरपकड करीत आहेत, त्यांच्या भविष्यात देखील या गोष्टी निश्चित खेदजनक आहेत. पाच पाच वर्ष ते आपल्या वेळ देतात, लोकांची सेवा करतात, पण अशा याद्यांमध्ये जर एवढा मोठा घोळ असेल तर मला असं वाटतं त्यांनी काहीच करू नये. संगमेश्वर हा भाग भागाचा खरा अर्थाने जर विचार केला तर मालेगाव शहराचे मूळ उगम स्थान म्हणजे संगमेश्वर मोसम मोसम नदीच्या किनाऱ्यावर वसलेले गाव आहे. परंतु गिरणा नदीपर्यंत हा आमचा प्रभाग नंबर आठ आहे. हा प्रभाग दोन भागात तोडल्यानंतर काही भाग हा प्रस्तावित प्रभाग क्रमांक बारा म्हणजे कलेक्टर पट्ट्या प्रभागाला जोडलेला आहे. या मधील बहुतांश मतदान हे संगमेश्वर प्रभाग क्रमांक नऊ आहेत. तेच मतदार कलेक्टर पट्टा प्रभाग क्रमांक बारा मधील सुद्धा दिसलेले आहेत. ही चिंतेचा भाग आहे.
या सर्व गोष्टी मी माझ्या कार्यकर्त्यांना पुराव्यानिशी यादी, भाग क्रमांक, अनुक्रमांक, फोटो व सर्व पुराव्यानिशी माननीय तहसीलदार साहेबांना दिलेला आहे. तसेच वरिष्ठ आदरणीय त्यांच्या वरिष्ठ आदरणीय राजेंद्र वाघ साहेब नाशिक यांना त्यांच्यासुद्धा कानावर आम्ही टाकलेले आहे. तहसीलदार साहेबांनी सूचनेनुसार सर्व याद्या प्रत्येक यादीचे संबंधित बी एल ओकडे दुबार नावाच्या पुरावा समेत आम्ही दिलेले आहेत. असं नाही का आम्ही पण दुबारा फोटो, यादी क्रमांक या सर्व गोष्टी, या वस्तुस्थिती फोटो समेत या सर्व संपूर्ण अडीच हजार ते तीन हजार नावाचे तसं बाह्य मतदारसंघात विशेषतः माझ्या प्रभागात जे आहेत त्याची काही पुरावे मी आपल्याला या ठिकाणी वेळेच्या अभावीप्रमाणे दाखवणं दाखवतोय. कदाचित ही वाढलेले नावं व्यक्तीच्या मतदार याबाबत त्यांना कल्पना नसेल. जे राजकीय लोक ज्यांच्या राजकारण हा व्यवसाय आहे त्यांनी ना ही नावे नागरिकांकडून पूर्ण कल्पना नसताना वाढवले असू शकतात. कदाचित नागरिकांना माहीत नसेल की माझं नाव दुबारा आहे. वाढ अशा पद्धतीने जे जर लोकशाहीची हत्या होत असेल आणि एक सुजाण नागरिक म्हणून आपण जर या गोष्टीकडे दुर्लक्ष केले तर ही गोष्टी चुकीचं ठरेल. तर या सर्व बाबी आम्ही निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, मात्र तरी देखील त्यांच्यावर कारवाई झाली नसेल. यापूर्वी देखील संगमेश्वरातल्या काही मित्रांनी सदर दुबार नाव नावांच्या याद्या छोट्या प्रमाणात का होईना पण माहिती प्रशासनाला मात्र दिलेली, मात्र अद्यापर्यंत सदर नाव हे वगळण्यात आलेली नाही. माझा स्पष्ट आरोप आहे की सर्व प्रकार बी एल ओ यांच्या संगमतीने व जाणून बुजून केलेले जात आहेत असं मला वाटतंय. जर मुदतीच्या आत या बाबतीत कारवाई झाली नाही तर सदर प्रकरणी देखील एस I टीची चौकशी लावण्याकरिता सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही शिष्टमंडळ नेणार आहोत. ज्या कर्मचा ज्या कर्मचाऱ्यांनी लोकशाहीचा क्रूर हत्या करण्याकरता प्रयत्न केले मी त्यांना याबाबत हायकोर्टाच्या द्वारा सुद्धा विचारणा करणार आहे. या पद्धतीने दुबार नावे वाढल्यानंतर आपण जर बघाल तर काही लोकांनी समाजात वावरताना त्यांच्या अंगी दांडगाई, सर्वसामान्य गोरगरिबांना, नागरिकांना अरेरावी दडपशाही केल्यानंतर सुद्धा आपण कसे सहजरित्या निवडणूक समोर जाऊ शकतो याचा प्रकार हाच आहे. भाग तसा शहरातील मुख्य भाग असला तरी एक ग्रामीण परंपरेचा संस्कृती बांधिलकी जपणारे लोक इथे राहतात. म्हणून माझी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे, या ज्या दुबारा नावाचं जो आपण तुम्हाला डेमो दाखवतो, आम्ही खोटं बोलत नाही, तुम्हाला याद्या समेत कुठल्या प्रभागामध्ये कुठले दुबार नाव आहेत या याद्या समेत आम्ही तुम्हाला सादर करू शकतो.
जेणेकरून एवढा मोठा घोळ झालेला हा कदापि मला नाही कुठल्याही सुजाण नागरिकाला पटणारी वस्तू नाही आहे. म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना का आपण याच्यावर आपल्या स्तरावर शासनापर्यंत या गोष्टी जायला पाहिजे, जेणेकरून खरोखर ज्या काही तरुण पोरांची इच्छा असेल निवडणूकमध्ये सहभाग घेण्यासाठी का त्यांचा हौसला वाढेल आणि भविष्यात नवीन तरुण नवीन नेतृत्व उभं राहू शकतं. हीच विनंती करून मी माझे पत्रकार परिषद संपवतो. नमस्कार.
हो जरा जरा ते या आता.
हे ठराविक काही नाव तुम्हाला दाखवतो. यादी क्रमांक तीनशे पाच दोनशे पंच्याण्णव, सिरियल क्रमांक दोन ब्याऐंशी नंबर सहाशे छत्तीस, यादी क्रमांक तीनशे पाच दोनशे पंच्याण्णव सहाशे ब्याऐंशी अठरा नंबर. हे काही डेमो आहेत, म्हणजे फोटोमध्ये बदल आहे. हे बघा, या साहेबांच्या तर तीन तीन यादीमध्ये तीन नाव आहेत.
घर क्रमांक झिरो. घर क्रमांक झिरो आहे.
हा, काही घर क्रमांक दिलेला नाही, झिरो झिरो.
शून्य आहे, झिरो आहे.
दोनशे त्र्याऐंशी मध्ये एकशे शहाण्णव मध्ये, दोनशे ब्याऐंशी मध्ये एकशे
चार ठिकाणी.
चार ठिकाणी. घर क्रमांक झिरो इथे दिलेला आहे, तिथे वरती नाही. इथे वडिलांचं नाव आहे, तिथे पूर्ण नाव नाही.
भैया भैया
किंवा दोनशे अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठ्याण्णव एकच यादीमध्ये
करून घेतले तांदूळ. ते आधार करून घेतले, पण रेशन काढून फोटो काढून दिले.
माझे अजून दाखवू
हो हो अजून दाखवा ना ते.
मोहम्मद युनुस शब्बीर अहमद दोनशे बत्तीस मध्ये पण आहे यादी क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पण आहे.
फोटो बदल आहे का एकच आहे?
एकच आहे, इथे दाढीवाला आहे, तिथे बिगर याचं आहे.
नेक्स्ट.
मागे घ्या, इथे थोडी दाढी आहे, तिथे प्लेन आहे.
एकच आहे. पुढे जाता थोडं.
पुढे घ्या, अजून पुढे घ्या, पुढे घ्या,
घ्या पुढे घ्या अजून.
थोडं पुढे घे.
भैया पुढे.
पुढे घ्या, पुढे घ्या. यादी क्रमांक तीनशे पाच दोनशे पंच्याण्णव मुंजवाडचं, ते मुंजवाडचंच आहे.
नाही, हे झालंय. आता जे मुंजवाडचा जो माणूस आला तो व्यक्ती नेमका कोण आहे?
भैया मॅडम जाधव इथे या यादीमध्ये मुंजवाडच्या यादीमध्ये पण नाव आहे.
हा, बरं, हा सोनवण्याचा जावई आहे का अबोलकरांचा?
नाही, मला कोणा माहित नाही, जाऊ माझा जावई आहे.
नाही, ती माहिती डीप डीप मध्ये तुम्ही काढायला पाहिजे ना.
हे बघा, तो कोणाचा जावई आहे मी सांगू का, माझा जावई नाही,
पर्सनल काय पर्सनली काय जाऊन जे ते
माझा जावई नाही.
मला ते धरला.
ते नाव यांना माहित आहे का नाही, दुबार आहेत का तिबार आहेत हे कदाचित मतदार राजाला माहित नसेल, शंभर टक्के त्यांना माहित नसेल, पण त्यांची फसवणूक होते हे स्पष्टच आहे. हे जे आहे ग्रस्त आहे यांना माहित असेल ना माझं नाव तीन ठिकाणी आहे, ते कोणी वाढवलं त्यांनाच माहित आहे. कदाचित ते त्यांचं एक मतदान टाकून कदाचित जाऊ शकतात, पण उरलेले दोन मतदान जे आहे हे जो कोणी टाकत असेल हा त्यांचं षडयंत्र आहे. हे प्रशासनाचं काम आहे, हे काम प्रशासनाचं आहे. प्रशासनाने त्याच्यावर
मग परत रिपीट करा, त्याच्यात असं घ्या, घर घर
एकच माणसाचे तीन जागी नाव आहेत. यादी क्रमांक दोनशे शहाण्णव, तीनशे पाच, दोनशे पंच्याण्णव याच्यावर अनुक्रमांक नंबर एकशे एक हजार दोन तीनशे ऐंशी एक नंबर, पण याच्यावर त्याचा पत्ता कुठेच नाही. पत्ता नसल्यामुळे त्यालाही माहित नाही का माझं मतदान मी तो एक करेल, पण माझे जे दोन मतं कोण ठोकणार आहेत? ज्या लोकांनी ज्यांनी वाढवलं आहे त्यालाच माहित आहे का हे नाव कोणी वाढवले. म्हणून हे प्रशासकाचं काम आहे, हे माझं किंवा तुमचं काम नाही.
नरुभाऊ, तुम्ही आता हा शोध घेतलेला आहे, तुम्ही थोडं मागे गेले का?
हो,
हे नाव कधी ऍड झाले नेमकं?
मी नाही गेलो. मी मी आजपर्यंत का गेलो नाही, जे आता हा डोक्यात का आलं का मागे का या कालखंडात देशात खूप चर्चा आहे, दुबार नाव दुबार नाव दुबार नाव. ज्या निवडणुका मी याआधी तीन निवडणुका लढलो, म्हणजे मी दोन हजार बाराची निवडणूक लढलो तर मी एकशे सत्याऐंशी मतांनी विजय झालो. पण मला नंतर माहीत पडलं, अरे तू दोन हजार मध्ये निवडून आलेला आहे. म्हटलं कसं काय म्हणतात असं? नाही म्हणे तुम्हाला माहीत नाही, ते बेस्ट विषय वेगळा आहे.
मेरे माईक चालू दिख रहा है.
म्हणून ह्या गोष्टी ज्या आहेत या जर नाव दुबार नाव कमी झालेत तर जो खरा काम करणार आहे, जो पाच वर्ष राबतो, लोकांची सेवा करतो ना, आणि हे जर असं चालत असेल तर कशाला निवडणुका घ्यायच्या आणि कशाला निवडणुका उभं राहायचं? हे वस्तुस्थिती ना. माननीय तहसीलदार साहेबांना माझं निवेदन दिलं, याद्या फोटो प्रूफ पूर्ण दिलेला आहे. याच्या आधी काही मित्रांनी पण हा प्रयत्न केला, पण ते कदाचित नाव कमी झाले नाही. पण मी शेवटच्या खोलापर्यंत याच्यावर जाणार आहे.
कदाचित माझं हे जर माझ्या मनाला किंवा माझ्या नागरिकांना समाधान नाही झालं तर मी हायकोर्टात पण जाणार आहे. आणि प्रत्येक बी एल ओ ज्यांनी हा हे लोकांची मतदानाची दिशाभूल केलेली ही कारवाई त्यांच्यावर व्हायलाच पाहिजे.
कधी दिलं निवेदन?
मी निवेदन दिलं एकोणीस वीस तारखेला, आता वीस तारखेला दिलं. आता त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा किंवा शुद्धीकरण,
ते काही बोलले का तुम्हाला? तुम्ही निवेदन दिलं तेव्हा काही स्पष्टीकरण दिलं का त्यांनी? काही काही बोलले का ते?
मी फोटो आम्ही ते म्हणजे त्यांनी दुसऱ्या दिवशी बी एल ओची मिटिंग घेतली, पण काही बी एल ओ तिकडे आले, काही नाही आले. प्रशासन म्हणतो हे आमचं, आम्ही बी एल ओच्या भरोशावर कामं करतो. म्हटलं मग तुम्ही अधिकारी तुम्ही आहेत, ही जबाबदारी तुमची, बी एल ओची नाही. म्हणजे मी माझ्या प्रभागाकरता मी लढतोय, म्हणजे मी निवडणूकमध्ये उभं राहून माझा काही मतलब नाही ना. जर माझ्या दोन पंधराशे मतदान जर मला एक मत पडलं तर समोरच्या माणसाला पंधराशे एक मतदान पडेल ना. निवडणूक कशाला उभारायची आणि का घ्यावी निवडणूक?
महापा महापालिकेने ज्या प्रारूप प्रभाग रचना प्रकाशित केल्या होत्या आता आपल्या, त्याच्यात काही हरकत वगैरे घेतली का?
हा, मी घेतली होती पण माझी नाही झाली हरकत. मला त्या हरकतीचा मी घेतला होता, पण माझ्या प्रभागात आता त्याच्यात नॉर्म्स असे आहेत का हायवे क्रॉस नाही, नदी क्रॉस नाही पाहिजे. आमच्या प्रभागात तसं झालं, हायवे क्रॉस करून टाकला.
तुमचा वार्ड जो आहे तो गावातला एक प्रमुख वार्ड आहे संगमेश्वर भागात. या ठिकाणी तुम्ही उभे होते त्यावेळेस उपमहापौर झाले, आत्ताचे जे होते ते पण उपमहापौर झाले. सगळ्या पूर्ण ह्या भागाचं लक्ष ह्या वार्डाकडे आहे. मग तुमचा आरोप एका एखाद्या व्यक्तीच्या विरोधात किंवा कोणी हे सगळं केलेलं आहे असा काही आरोप आहे का बा तुम
मा-, माझा आरोप प्रशासनावर आहे. प्रशासन खत खत पाणी घालतं. प्रशासनाने जर ही व्यवस्थित नावं कमी करण्यात केलं असतं तर हे झालं नसतं.
प्रशासन राजकीय दबावाने काम करतंय.
नाही, मला हे सांगू शकत नाही.
मग प्रशासन कोणाच्या दबावात?
आता त्यांनाच विचारायला पाहिजे आपण. आपली जी आज मी प्रांजळपणे पत्रकार बंधू जे देशाचे आज देश चालतो तो फक्त पत्रकारांवर आणि पत्रकारांमुळेच हा देश त्याचे संविधान किंवा सर्व राखले जात आहे. आणि पत्रकार बंधूंनी जर, जर प्रशासनाचे डोळे उघडले तर मला असं वाटतं पत्रकारांच्या पुढे कोणीच नाही.
एकूण एकूण मतदान किती आहे तुमच्या वार्ड?
आजचं म्हणजे नवीन मतदार यादी आठ तारखेला जाहीर होणार आहे.
नाही, एकूण तरी किती? तुम्ही पंचवीस हजारात हे अडीच हजार सांगा.
एकूण आज पंचवीस हजार आहे, अडीच हजार आहेत.
याचा अर्थ मालेगाव बाह्य मतदारसंघामध्ये जर संपूर्ण हे जर केलं तर किती निघते?
मी त्याचा अभ्यास केलेला नाही. मी फक्त फक्त माझ्या हो घातलेल्या ज्या प्रभागाची निवडणूक होणार आहे त्याचाच मी अभ्यास केला आहे.
ग्रामीण भागातले काही गावातले नाव.
कारण हा अभ्यास करताना मला दोन महिने लागले. हा अभ्यास करायला मला दोन महिने लागले. दोन महिने कसे लागले? फोटो पाहायचे, सिरियल पाहायचं, हे सोपं काम नाही.
ग्रामीण भागातले जास्तीत जास्त नाव संगमेश्वरमध्ये टाकण्यात आलेले असा तुमचा उघड आरोप आहे.
नाही, ग्रामीण भागातले नाही, ठराविक जे संभावित उमेदवार असतात राहिलेले आहेत त्यांच्या काही कनेक्शन असू शकतं. मी कोणाचं नाव घेऊ शकत नाही, पण ते नाव आज ते त्यांच्या कनेक्शनवाले लोक मला वाटतात.
आता तुम्ही ग्रामीण भागातला एक
म्हणजे लग्न जेव्हा लग्न झालेली मुलगी वीस वर्ष तिच्या मुलांचं सुद्धा नाव इकडे आले, तिचं तर नाव आहे पण त्यांच्या मुलांचं पण नाव इकडे आले. म्हणजे सासरवाडीचं नाव पाहिजे ना, तिकडे वेगळं इकडे वेगळं.
आमची अडचण काय माहिती आहे का?
हां
समजा आम्ही तुम्हाला निवडून नाही दिलं, जर तुमची हीच भू बोटचेपी भूमिका राहणार आहे तर मग ते राहिले काय आणि नाही राहिले काही, जनतेला काही फरक पडत नाही ना. याच्या काही तर स्पष्ट शब्दात सांगा की तुम्ही आल्यानंतर ही सुधारणा होईल.
नाही, ऐका, मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, मी माझ्या पंधरा तीन निवडणुका लढल्या, मी अशा गोष्टींकडे लक्षच दिलं नाही कधी, पण मला देऊ पण वाटलं नाही. पण जे बिचारे नवीन नऊशे मुलं येत आहेत काम करायला, ते माझ्यापेक्षा जास्त काम करतात ना.
आणि अशी परिस्थिती राहिली तर कोणी कधीच निवडणूक जिंकू शकत नाही ना, जिंकू शकत नाही ना.
घ्यायला नाही पाहिजे निवडणूक तर इम्पॉसिबल.
मग याच्या विरुद्ध तुम्ही एक आपशी मोहीम कोर्टात जाणार हे ठीक आहे, परंतु जनतेला सांगणं आणि उघड उघड आरोप करणं काही यांनी केलेले आहे असं असं तुम्ही कधी करणार?
शंभर टक्के असं आहे ना. बघा, एक तुम्हाला सांगतो, आज ते काम आहे प्रशासनाचं. ऐका, आज कुणावर आरोप करून कशाला ते काय होणार आहे? त्यांचा धंदाच आहे तो. काही लोक फक्त व्यवसाय म्हणून ते नगरसेवक पद पद घेतात. मनुष्य काय काम करणार सांगा ना तुम्ही मला. Thank you, धन्यवाद.
तुमच्या वार्डात अडीच हजार मतदार दो दुबार आहे किंवा डुप्लिकेट आहे, बोगस आहे, काय?
माझ्या वार्डात मी जी मतदारसंघाची यादी क्रमांक दोनशे ब्याऐंशी ते तीनशे नऊ पर्यंत छाननी केली, या छाननीमध्ये धक्कादायक प्रकार असा आला तर या यादीमध्ये पंचवीसशे नावं हे दुबारा वाटले. त्याच्यात मयत पण आहेत काही, पण जे दुबार झाले म्हणजे पंचवीसशेचे अर्धे साडेबाराशे तर नक्की आलेत. एकाला तर ते मतदान देण्याचा हक्क आहे, त्याला देऊ द्यायला पाहिजे, पण त्यांनी दोनदा मतदान केलं, हा कुठला न्याय आहे? कदाचित त्या मतदाराला सुद्धा माहीत नसेल का माझं नाव दुबार आहे, माझ्या नावाचा गैरफायदा कोणीतरी घेत आहे, माझ्या नावाचा गैरफायदा कोणी घेत आहे आणि कोणीतरी माझ्या नावाचा दुबार मतदान करतोय, हे त्याच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. किंवा त्यांनी जर तपास करून जो फॉर्म नंबर सात असतो, फॉर्म नंबर सात जाऊन एकच ठिकाणी माझं नाव ठेवा असं तहसील ऑफिसला जाऊन त्यांनी अर्ज करावा, एवढं सोपं आहे.
या विरोधात तुम्ही काही <clears throat> अं, निवेदन दिलं की अ,
मी या या गोष्टीच्या या याद्या क्रमांकांच्या पुरा लेखाजोखा फोटो समेत, अनुक्रमांक समेत, यादी नंबर समेत या सर्व मी माननीय तहसीलदार साहेबांच्या इथे जमा केल्या, त्यांच्या हातात दिल्या. काही याद्या मी स्पष्टपणे दाखवल्या, त्यांना त्यांना पटलं का आमचे बी एल ओनी जेपर्यंत आतापर्यंत काम करून केलं नाही ते तुम्ही आम्हाला काम सोपं करून दिलंय आणि या यादींवर आम्ही चाचपणी करू. कदाचित ते विचारतील तुम्हाला एक नाव इथे ठेवायचं का तिकडे ठेवायचं. ज्या मतदार राजाने सांगितलं माझं नाव इथे ठेवा ते ठेवतील आणि ते दोघं नाव कट कमी करतील.
स्थानिक स्तरावर तुमचं समाधान झालं नाही तर तुम्ही काय करणार?
माझं स्थानिक समाधान नाही झालं या स्तरावर तर मी आधी माननीय हायकोर्टाकडे जाईल, हायकोर्टात दाद मागेल, ज्या बी एल ओ आहेत त्या बी एल ओच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करेल. आणि त्याचप्रमाणे या सर्व गोष्टीचे एवढा मोठा हा घोळ आहे, हा घोळ काही सोपा नाही आहे, हा लोकशाहीवर गदा आहे आणि हा म्हणजे प्रचंड विचार करू शकत नाही, त्याच्या पलीकडचा आहे. म्हणून एस I T चौकशी व्हावी असं मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही निवेदन देणार आहे. माननीय आमचे मालेगावचे लाडके मंत्री दादा भुसे साहेबांना सुद्धा विनंती करणार आहे का याच्यावर त्यांनी लक्ष घालून या तहसीलदारांना एक आदेश करावा, याच्यावर शुद्धीकरण करावं.
आता ही जर साडेतीन हजार किंवा चार हजार नावं तुम्हाला शोधून काढली पंचवीसशे ज्या लोकांचे आहेत, त्यांना हे
पंचवीसशे तीन हजार.
ओम घेस.
कसं कळेल असं त्याच्यासाठी काही तुम्ही व्यवस्था केली आहे का?
हे बघा असं आहे, आज मी जर सांगायला गेलो तर ते काही काही खरं पडणार नाही. असं मी मी कसं, अहो ते प्रशासनाचं काम आहे, मी कसं काय सांगू?
हां, हिंदी.